क्षितिजापलीकडे झेप घेऊन कुटुंबासह व्यवसायही तितक्याच समर्थपणे सांभाळत आहेत नागपूरच्या उषा देसाई. चाकोरी बाहेर जाऊन पुरुषांचं वर्चस्व असलेला व्यवसाय त्यांनी सांभाळला आणि विस्तारला देखील. पाहुयात त्यांची यशोगाथा.
मनात जिद्द आणि कोणत्याही परिस्थितीत कठोर परिश्रम घेण्याची तयारी असेल तर महिला नक्कीच यशस्वी होऊ शकते, याचं उदाहरण म्हणजे नागपुरातील उषा मनोहर देसाई. एकोणीसशे सत्तरमध्ये अमरावती इथं स्थापन झालेली आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये दिवंगत मनोहर भास्करराव देसाई यांनी नागपूरपर्यंत विस्तारलेली देसाई मोटर स्कूल पाच दशकांहून अधिक काळ ड्रायव्हिंग शिक्षणात अग्रेसर आहे. वर्ष दोन हजार तीनमध्ये उषा देसाई यांचे पती देसाई मोटर स्कूलचे सर्वेसर्वा मनोहर देसाई यांचं निधन झालं. त्यानंतर संपूर्ण देसाई कुटुंब हतबल होतं. देसाई मोटर स्कूल बंद करावं असा निर्णय जवळपास देसाई कुटुंबियांनी घेतला होता. मात्र पतीनं उभी केलेली संस्था कदापिही बंद करायची नाही, उलट कठोर परिश्रमानं त्याला पुढे न्यायचं असा निर्धार उषा देसाई यांनी केला. आज संपूर्ण कारभार उषा देसाई सांभाळत आहेत. त्यानंतर अनेक संकटांना जिद्दीनं आणि आत्मविश्वासानं सामना करत आज देसाई मोटर स्कूलनं आपला विश्वास आणि उत्कृष्टतेचा वारसा कायम ठेवला आहे.
दोन हजार तीन ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत ड्रायव्हिंग स्कूलचा सगळा कारभार मी बघते. पूर्ण माझं नेतृत्व आहे ड्रायव्हिंग स्कूल चालवण्याकरता. टप्पा कठीण होता, कारण की अचानक झालेल्या डेथमुळे एकदम माझ्या अंगावर सगळं आलं. तेच जे काही झालं ते काही एका रात्रीत मॅजिक झालेलं नाही आहे. अडचणींना फेस करत करत इथपर्यंत येऊन पोहोचलो. पण एक जिद्द होती की नाही, कुठल्याही हालतीत बंद करायचं नाही ड्रायव्हिंग स्कूल. जे नाव कमावलेलं आहे ते तसंच चालू राहिलं पाहिजे, ही एक जिद्द होती.
आज उषा देसाई या नागपुरात यशस्वी उद्योजिका ठरल्या आहेत. देसाई ड्रायव्हिंग स्कूलनं Rahate colony, Manish Nagar, Khamla main road आणि बेसा मेन रोड इथं चार आधुनिक शाखांपर्यंत विस्तार केला आहे. वाजवी शुल्क, कुशल आणि विनम्र कर्मचारी, नवीनतम कार मॉडेल्सवरील विविध प्रशिक्षण, तांत्रिक प्रशिक्षण यासह वाहन चालवण्यासाठी योग्य प्रशिक्षण इथं दिलं जातं.
नवीन उद्योजक यांना हाच हे आहे की अडचणींना घाबरून नाही जाऊ, आपला आत्मविश्वास नाही गमावू. का होतो काही वेळ आपल्याला त्रास होतो, पण पाऊल मागे नाही टाकावं, समोरच गेलं पाहिजे आपलं पाऊल नेहमी. हळूहळू तुम्ही वाटचाल करा, जेव्हा तुम्हाला अडचणी येईल तेव्हा हळूहळू वाटचाल करा, पण वाटचाल थांबवू नका.
उषा देसाई यांच्या खंबीर नेतृत्वात देसाई मोटर स्कूल आपलं सुवर्ण महोत्सवी वर्ष मोठ्या उत्साहात साजरं करत आहे. यामागे उषा देसाई यांचं समर्पण आणि उत्कृष्ट व्यावसायिक दृष्टिकोनानं त्या आज यशस्वी उद्योजिका ठरल्या असून अनेक महिलांसाठी हे प्रेरणादायी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी कृष्णा मस्के, नागपूर.